आम्ही सगळेजण आज फिरायला चाललो आहोत. कुठे चाललोय?
मोराची चिंचोली.
मोराची चिंचोली इथे. तर आपल्या शांतीबन मधले सगळेजण आजी आजोबांना घेऊन चाललो आहोत. सगळ्यांनी हाय करून गाडीत बसा.
हाय.
गाडीत बसताना हाय करा.
Okay then.
Sheetal, ते बाबा. उद्या नेते, उद्या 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 उद्या.
मागे बसा, मागे बसा, मागे.
नाही.
बसा जोशी पटकन. ए, शी, शी, घाण आता.
Bye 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 bye.
आम्ही सगळेजण मोराची चिंचोली इथे फिरायला चाललो आहोत. ए शीतल, बाय कर, हाय कर.
बाय.
हे आहेत आमचे भुरके काका, ह्या आमच्या सुप्रसिद्ध टीचर मॅडम काट्याजी आणि
संयोगिता चव्हाण.
संयोगिता चव्हाण, best dancer. आणि आमचे हे आजोबा आहेत, सावंत आजोबा. आणि मागे अजून एक गाडी आहे, त्याच्यात भरपूर मेंबर बसले आहेत.
अगला वर्डिंग येत नाही मला.
अहो आज
नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे.
वा, बढिया.
दिल की धड़कन ठहर जा, हो गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला क्यों मैं तू.
आम्ही आता फायनली निघालो आहोत वारजेवरून आणि थोड्याच वेळात मोराची चिंचोली इथे पोहोचू. पुढच्या गाडीत बसले आहेत जोरी काका आणि अजून कोण आहे ग? जोशी, खरवंडीकर आजोबा आणि संतोष सर आणि कल्पेश सर. अशा प्रकारे पुढच्या गाडीत बसलेत आणि आम्ही सगळेजण मागच्या गाडीत बसलो आहोत. थोड्याच वेळात आम्ही पोहोचू.
आपली गाडी पुढेच आहे का?
ऑलरेडी उशीर झालेला आहे.
नाही,
ऍक्च्युली 10 वाजता तिथे पोहोचायचं होतं, पण आम्हाला लेट झालं. पण तरी पण एन्जॉय करू, पोहोचू.
10च वाजले.
धक धक करने लगा, ओ धक धक करने लगा जियरा रे, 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 कच्ची धागा तोड़ना धक धक कर.
आजी, ते नका म्हणू, मगाच म्हटलेलं छान होतं.
नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा जी हमें मंजूर है आपका ये फैसला जी हमें मंजूर है आपका ये फैसला. क्यों मैं तूफान से लड़ूं, मेरा साहिल आप जो है, कोई तूफानों से कह दे मिल गया साहिल मुझे आपकी नजरों ने समझा.
छान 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 छान.
बापरे, आंधळा झाला ग, झाला झाला.
ऑपरेशन नाही केलं?
अगं झालं झालं, करायचं केलं तर होईल का?
आजी, ते तुम्ही
सांडली ग.
थांबा.
जाता.
हा, करते स्टार्ट.
आजी, स्टार्ट.
हाय बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग, जाता साताऱ्याला, चुगली नका सांगू ग कुणीच्या म्हाताऱ्याला ग, हिच्या म्हाताऱ्याला.
बरं, नाचून म्हणा की.
नाचून म्हणा म्हणतोय.
नाचून त्याला मोठं अंगण लागतं मला नाचायला. सांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला, चुगली नका सांगू ग कुणीच्या म्हाताऱ्याला ग म्हाताऱ्याला. आज अचानक घरी तो आला, पैरण फेटान पाठीची ग मला, फार गोड तो मज शिगर मला, मज शिर मला, मज शिर मला, दिला बसाया पाठ मी बाई माझ्या शेजाऱ्याला, माझ्या शेजाऱ्याला. चुगली नका सांगू ग कुणीच्या म्हाताऱ्याला ग हिच्या म्हाताऱ्याला. पुढं काय ग?
बस बाई, मला नाही येत.
नाही.
छान म्हटलं. वाघोलीच्या थोडे पुढे पोहोचलो आहोत. 1.5 तासात, अजून 1.5 तास लागणार आहे पोहोचायला.
1.5 तास लागेल.
माय गॉड.
जायचं असतं का?
मी आराम करणार.
आपण ट्रिपला आलो ना.
ट्रिपला एन्जॉय करायला आलोय. असलं भांडण करायला नाही आलो बाई.
मग काय?
एन्जॉय नाही, आपल्या आपल्या इकडे बघते ना, उजवीकडे बघतात, डावीकडे बघतात.
नाही, झोप घेते जरा तुझ्या खांद्यावर अशी लोळते ना जरा.
उजवीकडे डावीकडे बघत बघत आपलं भांडत राहतात.
मला टॅक्सीत बसत बसत झोप लागते ग मला.
ढोल म्हणजे का ढोलकी?
ढोली म्हणते मला बघ की.
एक नाव द्या तिला, आजीला. जाऊ दे ना. तुम्ही ढोल तर त्या कोण ढोलकी.
गावाकडचं सारखं
आतमध्ये आत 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 नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा. आम्ही आमच्या शांतीवन वृद्धाश्रमामधून
इकडे बघ.
आम्ही अनिता मॅडम आणि आमचे सगळे बंधू भगिनी हा परिवार निघाला आहे शांतीबनमधून. मोराची चिंचोली इतक्या भारी ठिकाण बघायला मिळत निघालोय आणि अतिशय आनंदाने सगळे निघाले. त्यात काही एक नाचका कांदा निघाला बरं का, एखादा असू शकतो, पण बाजूला सारून बाजूला सारून आपलं चाललोय आम्ही प्रवास.
गरम गेला नाश्ता कांदा.
आम्हाला काय खायला मिळू नाही तर नाही मिळू, आम्ही आमच्या आनंदात निघालो.
तू नासका आणि कुसका बटाटा.
बरं का?
नाही, नाही, असे गंमत जम्मत चालते बरं का?
बटाटा.
थोडं वेळ पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही.
हा बटाटा आहे, बटाटा. नासका कुसका बटाटा.
नासका कांदा माझ्या शेजारी बसलाय.
त्यामुळे भाजी भाजी केले.
तिकडून येताना दुसऱ्या गाडीत बदल करायचा.
मग आता त्यामुळे मी आता जेवणार नाही, कारण हा नासका कुसक्याची भाजी असेल त्याच्यात.
हा.
मी काहीतरी एक आयटम काहीतरी छोटा खाणार नाश्ता.
आणि मोराची चिंचोलीला आम्ही चाललोय. आमच्या आनंदावर पाणी पडतंय या नाश्ता कांद्यामुळं. आता मी तुम्हाला मोराचं गाणं म्हणायलाच हवं, मोराच्या गावाला निघालो म्हणल्यावर. आता मी गाणं
मला तर उलटी होते.
हो, आजी.
आता मी गाणं सुरू करते.
या नासक्या बटाट्यामुळे तर मला तर उलटी व्हायला लागली.
ए, मी आवाज बंद करा सांग, मी गाणं म्हणते आता.
आता गाणं बस झालं, आता भांडू नका, आता गाणं म्हणू द्या.
मग ती कशी शिव्या
मध्ये बोलू नको.
बरं, गाणं ऐकू दे आजी, थांबा.
आजी म्हणा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
असं
उसाचे फळ.
ढगांची वारा झुजला रे, काळा काळा कापूस
पिंजला रे,
आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलो पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. आता पुढं काय ग अजून?
बस झालं.
हा.
ओके.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही शांतीबनमधील सगळ्या आजी आजोबांना घेऊन निघालो फिरायला आणि ते ठिकाण म्हणजे मोराची चिंचोली. आमच्या म्हणजे आपल्या वारजेपासून 70 किलोमीटरच्या अंतरावर होतं आणि रात्री ना असं वाटलं जवळच कुठेतरी असेल, त्यामुळे सकाळी थोडंसं उशिराच आवरायला घेतलं आणि 9 तरी आम्हाला तिथेच वाजले. 9 नंतर निघालो आणि तिथला इन टायमिंग होता 10, 10 to 5 असं काहीतरी टाईम होता आणि आम्हाला ऑलरेडी तिथे जायला खूप लेट झालं. लेट म्हणजे साधारणतः आम्हाला तिथे 12:30 1 वाजले आणि तिथे ब्रेकफास्टचं टायमिंग होता 10 आणि छान काहीतरी मिसळ वगैरे असं बऱ्याच त्यांच्या व्हरायटीज होत्या, चहा कॉफी होतं आणि खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. तर हे आहे मोराची चिंचोली गाव आणि आम्ही कृषी पर्यटन या ठिकाणी पोहोचलो. बैलगाडीची सैर, त्यानंतर ट्रॅक्टर आणि स्विमिंग पूल, रेन डान्स असं बरंच. जय मल्हार या ठिकाणी पोहोचलो आणि बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या. पण झालं काय सांगू का तुम्हाला, आम्ही पोहोचल्यानंतर आमचं हे रिसॉर्ट नव्हतंच बुक केलेलं. मग माझ्या मागे जी गाडी होती त्या गाडीमध्ये संतोष सर आणि कल्पेश सर होते. आम्ही इथे थोडा वेळ बसलो, व्हिडिओ वगैरे काढले, फोटो काढले. तर सरांचा फोन आला की हे रिसॉर्ट नाही आहे, आपलं पुढचं आहे. आम्ही 2 किलोमीटरच्या अंतरावर गेलो आणि गेल्यानंतर मला पुढे गाडी असलेली अगदीच टर्न मारला सरांनी आणि मलाही समजलं नाही, त्यामुळे मी सुद्धा टर्न इतकी स्पीड, खूप स्पीडमध्ये नव्हते, अगदी कमी स्पीडमध्ये होते आणि हळूवार जाऊन सरांना टच झाले, कारण सरांनी टर्न मारल्या मारल्या अचानक थांबले होते की इकडे वळायचे म्हणून आणि माझ्याही लक्षात नाही आलं, रोड नवीन, त्यामुळे मी सुद्धा एकदम टर्न मारलं आणि लगेचच समोर गाडी असलेलं कळलं नाही, ब्रेक दाबेपर्यंत गाडी टच झाली आणि अशा प्रकारे आमचा एक छोटासा ॲक्सिडेंट झाला. पण आम्ही न हारता, कारण ऑलरेडी 1:30-2 वाजले होते, ॲक्टिव्हिटीज घेण्यात आणि खेळण्यात काही अर्थ नव्हता, कारण पर पर्सन 750 ठरलं होतं, तर तिथे जाऊन 5 वाजेपर्यंत काही विशेष करता आलं नसतं. आणि जेव्हा असं काही घडतं तर सगळा मूड ऑफ होऊन जातो आणि इतकं वाईट वाटत होतं की असं कसं झालं आणि लिटरली 1.5च महिना झाला आहे नवीन गाडी घेऊन आणि इतकं वाईट वाटलं की, पण असं वाटत होतं की चला आपल्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेतरी फिरायला आणूया, छान त्यांचा वेळ घालूया आणि आणल्यानंतर अशा काही गोष्टी घडल्या, मनाला वाईट वाटलं. पण असं म्हटलं चला, सगळ्यांना भूक लागली होती कारण सकाळी नाश्ता कोणी केला नव्हता, त्यामुळे एका येता येता हॉटेलमध्ये थांबलो नगर रोडला आणि नाश्ता केला भरपूर, जेवणसुद्धा केलं. ज्यांना जेवणाची वेळ निघून गेली ती काही आजोबांनी नाश्ता केला की आमचं टाईमटेबल ऑलरेडी झालेलं आहे. मग आम्ही रोटी, त्यांना आवडणाऱ्या भाज्या असं सगळं ऑर्डर केलं आणि जेवण करून तिथून निघालो. पण खूप वाईट वाटलं, कारण एवढ्या 10 वर्षाच्या ड्रायव्हिंगमध्ये माझ्याकडनं पहिल्यांदा कुठेतरी माझं स्वतःचंच नुकसान झालं. आणि असंही नाही की रोडला खूप गर्दी, गोंधळ आणि असं काही होतं, पण अचानक टर्न मारला सरांनी. सरांकडे एक गाडी होती, कल्पेश सरांकडे, आणि त्याच्यामध्ये आपल्या ज्येष्ठ नागरिक बसले होते आणि संतोष सर होते आणि मी सुद्धा टर्न मारला, कारण कन्फ्यूज झाले की स्ट्रेट जायचं का राईटला, तर सर राईटला वळाले म्हणून मी सुद्धा राईटला वळाले आणि सर ऑलरेडी अगदी जवळ थांबले, ते थोडंसं पुढे थांबले असतं तर असं झालं नसतं किंबहुना. पण शेवटी ज्या घडणाऱ्या गोष्टी विधिलिखित असतात असं समजायचं की काळ आला होता आणि वेळ नाही, त्यामुळे आम्हाला कोणाला काहीच झालं नाही, आम्ही सगळे सेफ होतो. इवन आमच्या गाडीतल्या लोकांना असंही वाटलं नाही की काहीतरी मोठा आघात झाला आहे.
पकडून राहा.
तर उतरल्यावर बघितलं तर पूर्ण पुढचा गाडीचा बंपर वगैरे वाट लागली होती आणि दुसरी गाडी त्याचं मागणं ठोकल्यामुळे डिग्गी पूर्ण आतमध्ये गेली होती. तर अशा प्रकारे गाडीला खूप मोठी इंजुरी झाली आणि सगळा मूड ऑफ झाल्यानंतर ठीक आहे म्हटलं, जेवण तर करणं सगळ्यांना घेऊन गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही जेवायला थांबलो. जेवण छान पोट भरून केलं आणि संध्याकाळचे वाजले होते 3:30. जेवण केल्यानंतर तिथनं आम्ही निघालो आणि आपलं वृद्धाश्रम गाठलं. म्हटलं चला जाऊ दे, फिरणं काही नेहमीच होत असतं, याच्या पुढची ट्रिप म्हटलं कुठेतरी निवांत ठिकाणी काढूया आणि सगळ्यात मेन म्हणजे जवळ काढूया. प्रॉब्लेम काय होतो, ह्या लोकांना बसायला इतक्या वेळ शक्य होत नाही आणि एवढ्या लांब येणं त्यांच्याकडनं होत नाही, कारण अंदाज असा आला नाही की एवढं लांब असेल. 60 ते 70 किलोमीटर म्हणजे मिनिमम आम्हाला 2 तास लागले पोहोचायला आणि तिकडनं जायला 2 तास आणि यायला 2 तास असे 4 तास आमचे गेले. त्यामुळे म्हटलं याच्यापुढे जर आपल्याला कुठे जायचं असेल तर जवळच्याच ठिकाणी जायचं की टेन्शन नको. आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये थांबलो होतो, सुंदर असं रिसॉर्ट होतं, कमळाची फुलं छान उमललेली होती.
अशा प्रकारे आम्ही छानशी ट्रिप करून तिथनं निघालो आणि माझ्या गाडीमध्ये होत्या काट्या आजी, त्याच्यानंतर संयोगिता आजी, सावंत आजोबा. सावंत आजोबा माझ्या शेजारीच बसले होते, छान गाईड करत होते आणि आमची शीतल सिस्टर त्यांच्यासोबत मागे बसली होती, कारण तिच्याशिवाय मी कुठे जात नाही, कारण ती माझी छान मैत्रीण पण आहे आणि आपल्या आजी आजोबांची छान सेवा पण करते. आणि हे आमचे जोरी अंकल. दुसऱ्या गाडीमध्ये जोरी अंकल होते, खरवंडीकर आजोबा होते, जोशी काका होते आणि माझ्या गाडीमध्ये गुरखे काका म्हणजे हिरे काका. असे आम्ही सगळेजण मिळून 10 जणं गेलो होतो, सॉरी 11 जणं. तर अशा प्रकारे आमची ट्रिप थोडीशी मिस झाली असं म्हणावं लागेल, एक छोट्याशा ॲक्सिडेंटमुळे. पण ठीक आहे, नर्वस न होता गाडी टाकली रात्री सर्व्हिसिंगला, एक 10 ते 15 दिवसांनी मिळेल. पण असं नुकसान झालं की कुठेतरी मनाला खरंच वाईट वाटतं की असं का झालं असेल, जागा चांगली नव्हती का माझी चूक होती, मला कळलंच नाही. पण ठीक आहे, आता शोरूमला गाडी दिल्यानंतर गाडी मिळेल एक 15 दिवसात. पण नवीन गाडीचं नुकसान झालं, त्याच्यामुळे सगळ्यांनाच वाईट वाटलं. असो, काही गोष्टी घडतातच, त्याला कोणी काही विरोध करू शकत नाही. पण माझ्याकडनं फर्स्ट टाईम झालं आणि कोणाला लागलं नाही ही स्वामींची कृपा. आमची ट्रिपच थोडक्यात कॅन्सल झाली असं म्हणावं लागेल. पण ठीक आहे, चार भिंतीतनं बाहेर आले, छान जेवण केलं, तीच आमची ट्रिप असं मी समजून सांगितलं सगळ्यांना आणि सगळ्यांनी समजूनसुद्धा घेतलं. आणि म्हटलं आता पुढची ट्रिप आपण लवकरच काढू आणि तीही छान शेतामध्ये, माझ्या नंदेचं शेत आहे, आम्ही तिकडेच जाणार आहोत नेक्स्ट वीकमध्ये. तर गाडीचं तुम्ही बघू शकता, भरपूर नुकसान झालेलं आहे. पुढचं पूर्ण बंपर वगैरे अगदी दरवाजापर्यंत वाट लागली आहे. बंपर पूर्ण क्रॅक गेलेला आहे. पुढचं जे नाव लिहिलं आहे, हेडलाईट सगळ्या तुटलेल्या आहेत, कारण धडक इतकी जोरात होते की पुढचे सगळे पार्ट डॅमेज झालेत, अगदी छोटे छोटे पीसेस झालेत तिथल्या तिथेच. तर असा आमचा व्हिडिओ कसा वाटला?